तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कमळ आसन शिकवणार आहे. तर आपण पहिले पेपरवरती कटिंग करून घेऊया. तर पेपरवरती आता मी तुम्हाला पहिले कळे कळी कशी कट करायची कमळाची ती मी दाखवणार आहे. तर आता आपण पहिले उंची घेऊया, आपल्याला कळी किती उंची पाहिजे ती घेऊया. तर कळी ही मी साडेचार इंच घेणार आहे उंचीला. आता साडेचार का, कारण आपलं जे अर्धा इंच आहे ते आपलं म्हणजे शिलाई करण्यात आणि पलटी करण्यात जाणार आहे. तर आपली कळी जी रेडी होणार आहे ती चार इंचाची आपल्याला रेडी हो पाहिजे आहे, म्हणून मी अर्धा इंच मार्जिन वाढवली आहे. तर हे साडेचार इंच घेतलेलं आहे. परत आता इथनं काय करायचं आहे, इथनं आपल्याला एक इंच घ्यायचं आहे असं. आता हे हे जे इथे एक इंच जे आपण इथे मार्किंग केलेलं आहे या मार्किंग पासून तर जे खाली आपली उंची आहे तिथपर्यंत असा पानाचा आकार द्यायचा आहे. असा जेवढा निमुळता देता येईल तेवढा द्या, म्हणजे दिसायला फार छान दिसेल ती कळी. तर असा हा कळीचा आकार मी दिलेला आहे आणि आता याला कट करून घ्यायचा आहे. तर अशी आपली ही कळी तयार झालेली आहे, बघू शकता. तर एवढी आपली कळी यायला पाहिजे, कारण काय होतं पूर्ण पाव इंच हा जो बाहेरचा पोर्शन आहे हा आपला शिलाई करण्यात जातो, कळी थोडी लहान होते जेव्हा आपण पूर्ण रेडी करतो कळीला तेव्हा. तर आता याच मापाच्या आपल्याला कळी कट करून घ्यायच्या आहेत. आता मी काय केलंय, असं कापडावरती असं ठेवून ह्या कळ्या कट करून घेतलेल्या आहेत. तर आता आपली एक जी कळी असते त्याला अशा ह्या दोन कळ्या लागतात आपल्याला, म्हणजे ह्या दोन कळ्या मिळून आपली एक कळी तयार होते. तर आता काय करायचं आहे, हे बघा ह्या मापाची मी कट करून घेतली. आता ही सरळ बाजू आहे, सरळ ही अशी सरळ ठेवायची, त्यावरती हे उलटी उलटी बाजू यावरती ठेवायची कापडाची आणि याला पर्ल्स पिन लावून घ्यायची अशी, म्हणजे हे हालायला नको आपल्याला शिवताना. आता हा जो मी कापड वापरला आहे हा सिल्कचा कापड आहे राणी कलरमध्ये. आता ही माझी कस्टमरची ऑर्डर आहे, त्यांना राणी कलरमध्ये म्हणजे पिंक कलरमध्येच कमळ पाहिजे होतं आणि ह्याच कपड्यामध्ये पाहिजे होतं सिल्कमध्ये, कारण सिल्कमध्येच खूप छान दिसतं आणि मी सिल्कमधल्याच म्हणजे बनवून देते आणि ऑर्डर घेते, कारण दिसायला ते आता जा पूर्ण बनल्यानंतर तुम्हाला लक्षातच येईल किती सुंदर दिसते. तर आता याच्यामध्ये आपण काहीही घालणार नाही आहोत, कॅनव्हास नाही, फोम नाही. आता जर तुम्हाला याच्यामध्ये फोम घालायचा असेल तर तुम्ही फोम घालू शकता. आता माझा एक मागे मी एक व्हिडिओ केलेला आहे, माझ्या पेजवर तुम्ही जाऊन बघू शकता की एक समयासनचा मी व्हिडिओ केलेला आहे. ते लाल कलरमध्ये मी समयासन बनवलेलं आहे, ते मी फोम बेसमध्ये बनवलं आहे, त्याच्या आतमध्ये मी फोम घातला आहे. जर तुम्हाला फोममध्ये ती डिझाईन बनवायची असेल ही कमळ आसनची तर तुम्ही तो बनवा, म्हणजे ते कमळ समयासन मी बनवलेलं आहे ते, तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघा. आता याच्यात कसं होतं की आता मी फोम आणि कॅनव्हास याच्यामध्ये घालणार नाहीये, हा आपण असा सिम्पलमध्ये बनवणार आहे, कारण सिल्कमध्ये आपण तसं पण बेल्ट लावणार आहे, तर बेल्ट लावल्यामुळे ह्या कळ्या बरोबर उभ्या राहणार आहेत. आता तुम्हाला पूर्ण व्हिडिओ झाल्यानंतर कळेलच.
तर आता काय करायचंय, बरोबर इथून इथून पूर्ण पाव इंच असा पूर्ण हा जो आकार आहे हा पूर्ण शिवून घ्यायचा आहे. पाव इंचावरती शिलाई करून घ्यायची, पण ती शिलाई डबल करायची आहे. आता डबल कशासाठी, कारण जेव्हा आपण पलटी करतो तर हा नंतर जेव्हा आपण खूप वेळानंतर वापरल्यानंतर म्हणजे बऱ्याच दिवस हा टिकतो, पण एखाद्या वेळेला काय होतं आपण सिंगल शिलाई देतो तर ती नंतर एका वेळेनंतर निघून जाते. तर म्हणून आपण काय करायचं, सुरुवातीलाच आपलं काम हे प्रॉपर करायचं, म्हणजे कस्टमरला पण प्रॉपर द्यायचं. आणि हे आता मी याला डबल शिलाई करून घेते. आता हा जो वरचा भाग आहे हा वरचा भाग आपल्याला ओपन ठेवायचा, तो कशासाठी, पलटी करून घेण्यासाठी. तर बघा याला मी डबल स्टिच करून घेतलेला आहे. आता काय करायचं, याला नॉच देऊन पलटी करायचं आहे. हे बघा पूर्ण असा आकार व्यवस्थित आला पाहिजे, असं बाहेर काढून घ्यायचं आहे, म्हणजे पानाचा आकार व्यवस्थित येईल. हे तर अशी आपली ही कळी तयार झालेली आहे. तर अशाच मी बाकीच्याही कळ्या बनवून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. अशा बऱ्याचशा कळ्या मी बनवून घेतलेल्या आहेत. तर आपल्या ह्या आता कळ्या रेडी झालेल्या आहेत. आता तुम्हाला मी पाटाचं माप दाखवते, म्हणजे खाली जो पाट आपल्याला लागणार आहे कमळासनला तो आता आपण बघूया आणि नंतर तो पाट बनल्यानंतर त्यावरती आपण ह्या कळ्या जोडूया. हे कमळ आपण बनवणार आहे त्याच्यासाठी आपल्याला खाली पाट लागतो, तर तो पाट कसा बनवायचा ते सांगते. हे बघा हा मी खणाचा कापड घेतलेला आहे हिरव्या कलरमध्ये. तर हा मी घेतला आहे सात बाय सात इंचाचा, म्हणजे सात बाय सातचा हा चौकोन करून घेतलेला आहे सात इंचाचा. तर सेम याच मापाचं मी हे अस्तर कट करून घेतलेलं आहे आणि याच मापाचं हे कॅनव्हास कट करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, याला पर्ल्स पिन लावून घ्यायचे आहेत आणि याच्या तीनही बाजू म्हणजे इथून एक, दोन आणि तीन या तीन बाजू आपल्याला पाव ते अर्धा इंचावरती शिलाई करून घ्यायची आहे. ही एक बाजू ओपन ठेवायची, ही कशासाठी, कारण ही आपल्याला पलटी करायची. बघा मी तीनही बाजू पाव इंचावरती शिलाई करून घेतलेल्या आहे. आता याला काय करायचंय, नॉच द्यायचे आहे आणि पलटी करून घ्यायचं आहे.
ठीक आहे, आता हे पलटी केलेलं आहे. आता काय करायचं, हा जो ओपन भाग आहे हा असा आतमध्ये घेऊन दोन्ही भाग असे खालचा वरचा हा असा बरोबर पॅक करून घ्यायचा आहे. तर मी काय करते आता याला पॅक करून घेते आणि याला तीनही म्हणजे ह्या पूर्ण चारही बाजूला दाबटीप देते. दाबटीप दिल्यानंतर माझ्याकडं ही बघा मल्टी कलरची मी लेस आणलेली आहे. तर हे पूर्ण पॅक झाल्यानंतर आणि दाबटीप दिल्यानंतर यावरती मी ही चारही बाजूला ही लेस लावून घेणार आहे. अशा प्रकारे आपला पाट तयार झालेला आहे. याला मी लेस वगैरे सगळं काही लावून आता रेडी केलेला आहे. आता हा जो मध्ये गोल राऊंड तुम्हाला दिसत असेल, मी चॉकनी तयार केलेला आहे, तर हा मी पाच इंचाचा गोल राऊंड म्हणजे गोल आकार हा तयार करून घेतलेला आहे. कारण जो मला कमळासन बनवायचा आहे तो पाच इंचाचा बनवायचा आहे, म्हणजे मिडल सर्कल हा पाच इंचाचा पाहिजे आहे कस्टमरला, म्हणून मग मी हा पाच इंचाचा, माझ्याकडे एक प्लेट होती पाच इंचाची, तर ती पाच इंचाच्या प्लेटने मी हे गोल आकार दिलेला आहे. तुमच्याकडे पण प्लेट असेल तर पाच इंचाच्या याने तुम्ही असं मार्किंग करू शकता. तर आता काय करायचंय, बरोबर ह्या कळ्या आहेत ना, ह्या बरोबर यावरती ठेवून अशा बरोबर पाव पाव इंचावरती ह्या जोडायच्या आहेत आपल्याला. तर ह्या अशा पूर्ण अशा जोडायच्या आहेत. आता याला जेवढ्या कड्या लागतील तेवढ्या आपण जोडूयात. अशा प्रकारे आपल्या कळ्या लावून झालेल्या आहेत. बघू शकता किती छान दिसतोय. आता काय करायचं, आता हा जो आपण पाच पाच इंच आकारावरती घेतलाय, म्हणजे हा जो गोल राऊंड आपण पाच इंचाचा घेतला होता, बरोबर याच मापाचं हे एक आणखी एक सिल्कचं कापड कट करून घ्यायचं यातलं. तर हे कशासाठी, कारण आता हे पूर्ण शिलाई दिसतेय ना, तर आपल्याला याच्यावरती हे असं ठेवायचं आहे. असं ठेवून याला पूर्ण आता इथून काठाकाठाने शिलाई देऊन हे याला पॅक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपलं हे कमळ आसन तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसते. आता याला हा मी बेल्ट बनवून घेतलेला आहे. तर हा बेल्ट आहे वीस इंचाचा, म्हणजे वीस इंच लांबीला. ठीक आहे. तर आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, हे बघा मी हे टच बटन लावलेले आहे, पण हे मी हाताने लावलेले नाही आहेत. हे बघा हाताने लावलेले नाही आहेत, हे मी या मशीननी लावलेले आहेत. तर हे कसे लावायचे आणि या मशीनचा उपयोग कसा करायचा आणि या मशीनला काय म्हणतात याचा पूर्ण एक व्हिडिओ मी माझ्या या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. काय होतं आजकाल टच पिन वगैरे ह्या कोणीच हाताने लावत नाही. आता थोडंसं ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आल्यामुळं जसं ही मशीन बरेच जण वापरतात, थोडासा वेळ म्हणजे कमी लागतो, म्हणजे आपल्या वेळेची बचत पण होते आणि काम पण खूप लवकर होते, म्हणून मी ही मशीन घेतली होती. तर तुम्हाला पण ही म्हणजे अशी मशीन पाहिजे असेल किंवा याची पूर्ण माहिती पाहिजे असेल आणि ही कशी वापरायची याची पूर्ण एक डीपमध्ये व्हिडिओ मी माझ्या पेजला अपलोड केलेला आहे. Touch button press button machine म्हणून एक व्हिडिओ आहे, तो तुम्ही जाऊन बघा, तुम्हाला याची पूर्ण माहिती भेटून जाईल. तर अशा प्रकारे मी हे बटन लावून घेतलेले आहे. आता आपण याला हा बेल्ट असा लावूया आणि छान टाईट राहतात ते बटन, म्हणजे असे निघत नाही, प्रॉपर लागतात या मशीननी ते बटन. हे बघा, तर आता अशा प्रकारे आपला हा कमळ आसन तयार झालेला आहे. जवळून दाखवते, हे बघा, सुंदर असा कमळ आसन तयार झालेला आहे. तर तुम्हाला हा कमळ आसन कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अजून नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर हा कम कमळासन तुम्ही पण बनवून बघा, कारण आता गौरी गणपतीसाठी तर हा लागतोच, म्हणजे बरेच जण डेकोरेशन म्हणून पण वापरतात. नवरात्रात सुद्धा याला फार डिमांड आहे, म्हणजे नवरात्रात पण भरपूर याच्या ऑर्डर असतात. तर आणि नवरात्र झाल्यानंतर परत लक्ष्मीपूजनाला सुद्धा याचा वापर तुम्ही करू शकता. नंतर मकर संक्रांत असते आपल्याकडे, हळदी कुंकू असते, तेव्हा पण डेकोरेशन म्हणून तुम्ही याचा उपयोग करू शकता. तर असं हे ऑल इन वन कमळासन तुम्ही बऱ्याच ठिकाणी याचा वापर करू शकता. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी नवीन घेऊन. धन्यवाद.